तर नमस्कार मित्रांनो, माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बघा, आज मम्मी आजारी पडली आहे. सगळं जागच्या जागावर काम तेन पसारा तेन पडलेला आहे. तर किचनचा अवतार असा झाला आहे, चला दाखवतो तुम्हाला आता बघा. तर बघा, इथं किचनचा अवतार असा पडला आहे. इथं ही इथं पडलेत भांडी धुवायचे. पुन्हा इकडं मम्मी त्याकडेला ती दीदी झोपली आहे बघा. हो का, तिथं झोपली आहे. हातरून तेन पडलंय इकडं, पसारा तेन. हे बघा, ती किती अवतार घाण झाला इथला बघा. तर मित्रांनो, आज मम्मी आजारी पडले, तर आज असं आहे. तर रोज रोज मम्मी सकाळी लवकर उठून चकाचक करते. पप्पा बी बिना डब्याचे गेलेत. रोज मम्मी डबा बिबा करून देते. आज आज जरा मम्मी आजारी पडलेली आहे. मम्मी उठ की, काहीतरी खा. रात्री बिन काय खाल्लं नाहीस. आता जरा खा. दवाखान्याला जाऊया का आपण? मला भात लावायचे कुकरला, जरा भात लावतो, जेव जरा, उठ की मम्मी.
नको रे, लय डोकं दुखायला लागले माझं. सर्दीने तोंड लय कडू झालंय.
म्हणून तर काय तुला पाहिजे का? आणू का दुकानात काय तर?
मला काय सुद्धा नको रे.
मग उठ की जरा, काय तर खा, भात बीत लावतो.
पप्पा कुठे आहे? पप्पा गेला का कामाला?
पप्पा कामाला गेले बिना डब्याचेच. जरा उठ की, जरा खा म्हण, उठ.
नको, मला काय सुद्धा नको. सर्दीने लय जाम झालंय.
उठ उठ, जरा खा.
लय कडू झालंय.
जरा खा, उठ उठ. मी आता लावतो लावतो कुकरला भात थोडा.